श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक 6वा, समास 6वा, सृष्टी कथन. गेल्या समासातील ब्रह्म आणि माया याचे वर्णन वाचताना एक गोष्ट ध्यानात आली असेल, ती ही की मायेचे आहेपणाचे गुण ब्रह्माला नाहीपणाने लावले आहेत. याचे कारण असे, परमार्थ दृष्टीने जगात माणसांचे फक्त दोन वर्ग आहेत, एक जाणते व दुसरे नेनते. जाणते पुरुष आत्मज्ञानी तर नेनते पुरुष मायाज्ञानी असतात. आत्मज्ञानी पुरुषांना ब्रह्म साक्षात अनुभवास येते, तर अज्ञानी पुरुषांना माया प्रत्यक्ष प्रचितीस येते. दृश्यरूप असलेले हे जग अज्ञानी लोकांना कितीही खरे वाटले तरी ते तसे नाही. ब्रह्मास त्याचा स्पर्श होत नाही. हे सगळे जरी बरोबर असले तरी ज्ञानी पुरुष ज्यावेळी अज्ञानी लोकांना ब्रह्म कसे आहे ते सांगू लागतो, त्यावेळी तो मायेचे एक एक लक्षण घेतो आणि ते लक्षण ब्रह्माच्या ठिकाणी नाही असे सांगतो. म्हणून ब्रह्म अनाम, अरूप, अक्रिय, असाक्ष, अलक्ष, अपार, अप्रत्यक्ष, निर्विकार, निराकार, निराभास, निर्गुण, निरुपाधिक, वर्णहीन, अविनाश, अव्यक्त, अकर्ता व अद्वैत आहे असे सांगावे लागते. या समासामध्ये जगत मिथ्या आहे हे मत पुन्हा मांडले आहे. खऱ्या खोट्यांचे मिश्रण म्हणजे मिथ्या होय. ज्ञानी पुरुषाला जगत परमात्म स्वरूप दिसते, तर अज्ञानी लोकांना तेच दृश्य रूप दिसते. दोघांच्या भूमिकेवर दोघांचे अनुभव खरेच आहेत, पण पहिला अनुभव यथार्थ तर दुसरा अयथार्थ असतो. म्हणून अज्ञानी माणसाने सध्याचा अनुभव हाताशी धरून ज्ञानी पुरुषाच्या मदतीने व सारासार विचाराने आत्मज्ञानी व्हावे असा श्री समर्थ शेवटी उपदेश करतात. आता श्रोता समर्थांना प्रश्न विचारतो, विश्व निर्माण होण्याच्या आधी ब्रह्म असते, त्या ठिकाणी विश्वाचा मागमूस नसतो, मग नंतर त्यामध्ये विश्व दिसते, हे खरे का खोटे? स्वामी, तुम्ही सर्वज्ञ आहात, माझा हा प्रश्न सोडवावा, माझी शंका फेडावी. एका श्रोत्याने वक्त्याला अशी विनंती केली. आता या प्रश्नाचे उत्तर ऐकावे. हा विषय ऐकण्यास उत्सुकतेने तयार व्हावे. मग उदार आणि सर्वज्ञ वक्ता बोलू लागला. शास्त्रवचनातील विरोध दाखवितात. जीवभूतः सनातनः म्हणजे या संसारात माझाच म्हणजेच परमात्मा स्वरूपाचा सनातन अंश जीव झाला आहे असे गीतेचे वचन आहे. या वचनाने जगाला खरेपणा येतो.
पण यददृष्टम तदनष्टम म्हणजे जे दिसते ते नासते या वचनाने जग खोटे ठरते. आता यामध्ये खरे खोटे कोणी ठरवायचे? जग सत्य म्हणावे तर ते नाश पावते, म्हणून सत्य म्हणता येत नाही. बरे, ते खोटे म्हणावे तर प्रत्यक्ष दिसते, म्हणून खोटे म्हणता येत नाही. यासाठी ते जसे खरोखर आहे तसे आता मी तुम्हाला सांगतो. आता ज्ञानी काय म्हणतात व अज्ञानी काय म्हणतात याचे वर्णन समर्थ आपल्याला करतात. जगामध्ये कितीतरी माणसे आहेत, त्यापैकी काही ज्ञानी तर काही अज्ञानी असतात. त्यांच्या मतामध्ये फरक पडतो, म्हणून समाधान होत नाही. प्रथम अज्ञानी काय म्हणतो ते ऐकावे. त्याचे मत असे की हे विश्व शाश्वत आहे. देव, धर्म, तीर्थ, व्रत हे सगळे सत्य आहे. यावर ज्ञानी सर्वज्ञांचा राजा म्हणतो की मूर्खस्य प्रतिमा पूजा, म्हणजे मूर्ख किंवा अज्ञानी आहेत त्यांच्यासाठी मूर्तीपूजा असते. या विश्वाचा प्रलय झाला तरी जे जसेच्या तसे शिल्लक उरते ते ब्रह्म. स्वानुभवाच्या या ज्ञानावर तो पैज मारण्यास तयार असतो. हे ऐकून अज्ञानी विचारतो की विश्व जर सगळेच मिथ्या आहे तर मग तू स्नानसंध्या का करतोस, गुरुभजन का करतोस, तीर्थयात्रा करीत का फिरतोस? श्लोकाचा अर्थ असा आहे की निरनिराळ्या तीर्थांमध्ये पवित्र ब्राह्मणांचे समुदाय असतात. त्या समुदायामध्ये तत्वज्ञानातील प्रश्नांची चर्चा चालते. त्या चर्चेमधून आत्म्याचे स्वरूप निश्चित होते. त्या निश्चयातून शंकराचे ज्ञान प्राप्त होते. तीर्थयात्रा करीत का फिरतोस या प्रश्नाला ज्ञानी आता उत्तर देत आहे. तो सांगतो, हे शंकराचे वचन आहे. त्यामध्ये सद्गुरूंची उपासना करण्यास सुचविले आहे. शंकरानेच गुरुगीता सांगितली आहे, परंतु गुरुचे भजन कसे करावे? याचे उत्तर असे की प्रथम त्याला शोधावे व ओळखून काढावे. त्याच्यापाशी आत्मज्ञानाने मिळणारे समाधान असते. ते समाधान विवेकाने आपण स्वतः त्याच्यापासून मिळवावे. सद्गुरूचे खरे स्वरूप वर्णन करणारा श्लोकार्थ. सद्गुरू सदा ब्रह्मानंद भोगतो. तो अत्यंत श्रेष्ठ सुख देतो. तो केवळ ज्ञानाची मूर्तीच असतो. तो सुखदुःखादी द्वंद्वांच्या पलीकडे गेलेला असतो. तो आकाशासारखा विशाल व अलिप्त असतो. तो तत्त्वम असी, ते ब्रह्म तू आहेस या अनुभवास पोचलेला असतो. तो निव्वळ, एकरूप, नित्य, निर्मल, पवित्र व अचल असतो. तो सर्वांच्या हृदयात साक्षी रूपाने वास करतो. तो मानवी कल्पनांच्या पलीकडे असतो. तो निर्गुण असल्याने त्रिगुणरहित असतो. अशा सद्गुरूला मी नमस्कार करतो. हे गुरुगीतेचे वचन आहे. यामध्ये अशा प्रकारचे सद्गुरूंचे स्वरूप वर्णन केले आहे. त्या स्वरूपाचे ध्यान लागल्यानंतर सर्व दृश्य मावळते व तेथे हे विश्व आहे व ते मिथ्या आहे अशी जाणीव देखील उरत नाही. त्याप्रमाणे ज्ञानी असे म्हणतो की आधी सद्गुरू शोधावा, त्याला ओळखावा, म्हणजे त्याच्या संगतीने व उपदेशाने हे विश्व मिथ्या आहे असा निश्चित अर्थ हृदयात ठसतो. ज्ञानी माणसाचे हे म्हणणे श्रोत्याला काही आवडले नाही. तो अधिक वाद करू लागला. तो म्हणाला की श्रीकृष्णाला तुम्ही अज्ञानी कसे म्हणता? जीवभूतः सनातनः असे गीतेचे वचन आहे. हे वचन सांगणाऱ्या श्रीकृष्णाला तुम्ही अज्ञानी म्हणता तरी कसे? श्रोत्याने असा आक्षेप घेतला. तो मनामध्ये दुःख करीत होता. या आक्षेपाचे उत्तर चतुर श्रोत्यांनी लक्ष देऊन ऐकावे. गीतेमध्ये श्रीकृष्ण जे काही बोलले त्याचा खरा अर्थ तुला कळला नाही, म्हणून तू विनाकारण दुःख करतो आहेस. एके ठिकाणी श्रीकृष्ण सांगतात की अश्वत्थः सर्व वृक्षाणाम, सर्व वृक्षांमध्ये पिंपळ मीच आहे. सर्व वृक्षांमध्ये पिंपळ माझी विभूती आहे असे श्रीकृष्ण बोलले, पण पिंपळ तोडला तर तो तात्काळ तुटतो. दुसऱ्या ठिकाणी श्रीकृष्ण सांगतात की याला शस्त्रे तोडू शकत नाहीत, अग्नी जाळीत नाहीत, पाणी भिजू शकत नाही आणि वायू त्याला वाळवू शकत नाही. श्रीकृष्ण सांगतात की माझे स्वरूप असे आहे की ते शस्त्राने तुटत नाही, अग्नीने जळत नाही, पण पाण्यात कालवले जात नाही. पण पिंपळ शस्त्राने तुटतो, अग्नीने जळतो व पाण्यात कालवला जातो. याचा अर्थ तो नाशवंत आहे. पिंपळ तुटतो, जळतो, बुडतो, उडून जातो. मग वर दिलेल्या श्रीकृष्णाच्या दोन्ही वचनांची एकवाक्यता कशी करायची? श्री सद्गुरूंच्या मुखाने श्रवण केले म्हणजे अशा वचनांचा समन्वय कसा करावा त्यावर प्रकाश पडतो. आणखी एक उदाहरण घेऊन श्री समर्थ असे दाखवतात की परमार्थ वाङ्मयामध्ये देहबुद्धी चालवली तर त्याचा खरा भावार्थ ध्यानात येत नाही. तो आकलन होण्यास ज्ञानी पुरुषांकडून श्रवण व्हावे लागते. गीतेमध्ये श्रीकृष्ण सांगतात की इंद्रियाणाम मनश्चामी, म्हणजे माणसाचे मन ते मीच आहे. हे जर खरे तर मनाच्या चंचल उर्मी आपण का आवराव्या? एकीकडे मन भगवंताची विभूती आहे असे सांगायचे आणि दुसरीकडे तेच मन आवरा असे सांगायचे, यामध्ये विरोध दिसतो. श्रीकृष्ण असे बोलले याचे कारण हे की त्यांनी साधन मार्ग दाखविला. लहान मुलाला खडे मांडून ओनामा शिकवावा तशातला हा प्रकार आहे. लहान मुले खडे घेऊन खेळतात. त्या खड्यांच्या साह्याने आईने मुलाला अक्षर ओळख करून दिली. त्याप्रमाणे अज्ञानी माणसाचे मन दृश्य जगात रमते. त्या जगातील वस्तू घेऊनच परमात्मचिंतन कसे करावे हे विभूती रूपाने श्रीकृष्णाने दाखविले.
श्रीकृष्ण सर्वज्ञ आहेत. ते चुकीचे सांगणार नाहीत. त्यांच्या वचनांमध्ये जो विरोध दिसतो त्याचे कारण हे असे आहे. त्यांच्या वचनांचा समन्वय करण्यास देहबुद्धीने केलेला वाद उपयोगी पडत नाही. वेद, शास्त्रे, श्रुती, स्मृती यांच्या वचनांमध्ये परस्पर विरोध आढळतो, पण सद्गुरूंच्या वचनांनी त्या सर्वांची बरोबर व्यवस्था लावता येते. वेद व शास्त्रे यांच्यामधील भांडण जणू काय शस्त्र घेऊन तोडावे असे नाही. ते भांडण कोणीही मिटवू शकत नाही. कल्पांतापर्यंत प्रयत्न केला तरी साधू पुरुषाखेरीज त्या मतभेदांचा निकाल लावता येत नाही. वादाने वाद वाढत जातो, त्यास अंत नाही. म्हणून चतुराने संवाद करावा व ब्रह्मानंद भोगावा. पूर्वपक्ष आणि सिद्धांत हे शास्त्राचे संकेत आहेत. त्याचा खरा अर्थ साधूच्या तोंडून श्रवण केलेल्या उपदेशाने निश्चितपणे कळतो. तत्वज्ञान हा तर्कांचा खेळ आहे. त्यामध्ये अशी पद्धत आहे की समजा आपल्याला एक सिद्धांत मांडायचा आहे आणि त्या सिद्धांतावर जेवढ्या शंका आणि जेवढे आक्षेप घेता येणे शक्य आहे तेवढ्या शंका व आक्षेप आपण स्वतःच कल्पना करून काढायचे व तर्काने त्याचे निरसन करायचे. आक्षेपांना व शंकांना पूर्वपक्ष म्हणतात व त्याच्या निरसनाला उत्तरपक्ष किंवा सिद्धांत म्हणतात. आक्षेपकाची कल्पना जितकी प्रबल असते तितक्या शंका अधिक अधिक निघतात. सिद्धांताला त्या सगळ्या फेडीत बसावे लागते. बरेच वेळा या प्रकाराला शेवट राहत नाही. बहुधा वादविवादामध्ये एकाहून एक वरचढ शंका निघतात व त्यास एकाहून एक उत्तरे दिली जातात. अशा प्रकारचे पूर्वपक्ष आणि उत्तरपक्ष वेदशास्त्रांमध्ये इतके भरलेले आहेत की ते सांगू म्हटले तरी शक्य नाही. म्हणून वादविवादाच्या नादी लागू नये, तो सोडून संवाद करावा. आत्मस्वरूपाचा निश्चय होऊन त्याचा अनुभव येण्यासाठी जी चर्चा होते त्यास संवाद म्हणतात. संवाद केल्याने आत्मस्वरूपाचा अनुभव येतो व त्यामुळे ब्रह्मानंद प्राप्त होतो. कल्पना हे एक मायेचे मोठे शस्त्र आहे. माणसाला मिळालेली ती एक मोठी शक्ती आहे. ती योग्य वळणाने वापरली तर अगदी स्वस्वरूपापर्यंत पोहोचविते. तिला अयोग्य वळण लागले तर भ्रमाचे नाना प्रकार निर्माण करते. श्री समर्थ असे दाखवितात की देवाच्या बाबतीत माणूस अगदी भ्रामक कल्पना करतो, त्यामुळे त्याला आत्मस्वरूपाचे दर्शन होत नाही व परमार्थ साधत नाही. मूळ शुद्ध व निर्गुण ब्रह्मस्वरूपामध्ये मी एकच आहे, तो अनेक व्हावा अशी एक कल्पना झाली, पण तिच्यापोटी अनंत विश्वे होतात आणि जातात. मुळात केवळ कल्पनेचाच पाया असलेल्या विश्वांना खरेपणा असणे शक्य नाही.
अज्ञानी माणसांनी बनविलेला सगुण देव कल्पनेने केलेला असतो. समजा एखाद्याने असा एक देव तयार करून त्याच्या ठिकाणी मनापासून श्रद्धा ठेवली, त्या देवाला जर काही अपाय झाला तर भक्ताला मनापासून दुःख होते. समजा एकाने दगडाचा एक देव केला, एके दिवशी तो भंगला, फुटला किंवा तुटला, त्यामुळे त्याचा भक्त इतका दुःखी होतो की तो रडतो, जमिनीवर पडतो व आक्रोश करतो. असा कल्पनेचा देव कधी घरीच हरवतो, कधी चोर घेऊन जातात, तर कधी दुष्ट माणसे जबरदस्तीने फोडून टाकतात. एखादा देव कोणी भ्रष्ट करतात, कोणी पाण्यात टाकतात, कोणी पायाखाली तुडवतात, कोणी दुष्ट माणसे एखादे मोठे तीर्थस्थान सगळे उद्ध्वस्त करून जातो. तेव्हा लोक बोलतात की या तीर्थांचा महिमा काय सांगावा, या दुष्टाने ते उद्ध्वस्त केले, स्थान फार जागृत होते, पण ते बल कोठे गेले कळत नाही. एक देव सोनार तयार करतो, एक देव ओतारी मुशीत ओतून तयार करतो, एक देव पाथरवट दगडांपासून तयार करतो. नर्मदा व गंडकी या नद्यांच्या काठी लक्षावधी देव पडलेले असतात, ते असंख्य दगडगोटे मोजता येणे शक्य नाही. चक्रतीर्थामध्ये चक्राच्या खुणा असलेले असंख्य देव पडलेले आहेत. खरोखर खरा देव एकच आहे, मनसा निश्चय काही होत नाही. बाण, तांदळे, तांब्याची नाणी, स्फटिक वगैरे वस्तूंची देव म्हणून देव्हाऱ्यात पूजा करतात. असले देव खरे की खोटे देव जाणे. अर्थात ते खोटेच असतात. एकाने रेशमाचा देव केला, पण तो तुटून गेला. त्याने मग मातीच्या देवाचा नवा नियम धरला. काही लोक एक गैरसमज करून घेतात तो असा, अहो आमचा देव अगदी खरा आहे, आमच्या संकटकाळी तो नेहमी आम्हाला पावत असे, आमच्या सगळ्या इच्छा तो सफळ करीत असे, पण आता त्याचे सत्व नाहीसे झाले, तो शक्तिहीन झाला आहे, म्हणून आमच्या नशिबात होते ते झाले. जे घडणारच असते ते ईश्वराला देखील बदलता येत नाही. श्री समर्थ एक मोठा मार्मिक प्रश्न विचारतात की अरे मूर्खा, धातू, दगड, माती, चित्रे, लाकूड यामध्ये देव कसा असेल? त्यात देव आहे असे वाटणे हा केवळ भ्रम आहे. ही सगळी आपली कल्पना आहे. आपल्या प्रारब्धानुसार आपल्याला सुखदुःखे भोगावी लागतात हे ध्यानात ठेवावे. खऱ्या देवाच्या खुणा काही वेगळ्याच असतात. म्हणून हा सगळा मायेचा चक्कर आहे. मायेने निर्माण केलेला भ्रम आहे. हे दृश्य विश्व कोटी गुणाने खोटे आहे. वेद, शास्त्रे व पुराणे सर्व असेच सांगतात. साधू, संत, थोर अनुभवी महात्मे या सर्वांचा अनुभव असाच आहे. तो अनुभव सांगतो की खरा देव पंचभूतांच्या पलीकडे आहे आणि दृश्य सृष्टी मिथ्या आहे. विश्व निर्माण होण्यापूर्वी, विश्व चालू असताना आणि विश्वाचा संपूर्ण शेवट झाल्यावर शाश्वत देव जसाच्या तसाच असतो. तो आरंभी आणि शेवटी कायम राहतो.
सर्व स्वानुभवी पुरुषांचा असाच निश्चय आहे. याबद्दल त्यांना मुळीच संशय नाही. अन्वय आणि व्यतिरेक दोन्ही कल्पनामय आहेत. जिकडे पाहावे तिकडे सगळ्या दृश्य विश्वामध्ये आत्मस्वरूपच भरलेले आहे. अशा पद्धतीने विचार वापरणे हा अन्वय होय. तर जे जे दृश्य आहे ते कल्पनेत येऊ शकते, मनास भासते, बुद्धीने ग्रहण होऊ शकते, ते ते सगळे अनात्म असल्याने त्याचा निरास करून जे केवल रूपाने शिल्लक उरते ते आत्मस्वरूप समजावे. अशा पद्धतीने विचार वापरणे हा व्यतिरेक होय. आता कल्पना कोणत्या सृष्टी निर्माण करते त्याची यादी समर्थ आपल्याला सांगतात. कल्पना मुळात एकच असते, पण तिच्या खटपटीने 8 प्रकारच्या सृष्टी जन्म पावतात. त्या सृष्टीची कथा सावधपणे ऐकावी. एक कल्पनेची सृष्टी, दुसरी शब्दांची सृष्टी, तिसरी प्रत्यक्ष सृष्टी ही सर्वांना माहीत आहे. चौथी चित्रलेप सृष्टी, कागद, कापड, लाकूड व भिंत यावर रंगाचे लेप लावून केलेली सृष्टी. पाचवी स्वप्नसृष्टी, सहावी गंधर्वसृष्टी, आकाशात निरनिराळे दिसणारे निरनिराळे देखावे. सातवी ज्वरदृष्टी, ताप चढल्यावर होणारा भ्रम. आठवी नजरबंदीपासून दिसणारी सृष्टी. कल्पनेपासून निर्माण होणाऱ्या सृष्टीचे हे 8 प्रकार आहेत. त्यांच्यापैकी कोणती श्रेष्ठ व सत्य मानायची? अर्थात कोणतीच नाही. या सगळ्या विवेचनाचा आता समर्थ समारोप करतात. सृष्टी मिथ्या खरी, पण खऱ्या देवाचा अनुभव येण्यास तिचा उपयोग करून घ्यावा, म्हणून ही सृष्टी नाशवंत आहे असे संत व महंत जाणतात. हे जरी खरे तरी खऱ्या देवाचा निश्चित अनुभव येण्यासाठी सगुणाचे भजन पूजन करावे हे मी निश्चितपणे सांगतो. आजच्या आपल्या अवस्थेमध्ये सगुणाचे आलंबन घेतल्यावाचून आपले मन एका ठिकाणी स्थिर होत नाही. त्यासाठी त्या सगुणात गुंतवून देहाचा विसर पाडला तर मग आपल्याला निर्गुणाची धारणा करता येईल. म्हणून मिथ्या सृष्टीतील मिथ्या सगुणाची उपासना करावी असे श्री समर्थ ठासून सांगतात. सगुणोपासनेच्या आधाराने निर्गुणापर्यंत पोहोचता येते ही गोष्ट निसंशय खरी आहे. अर्थात त्याचबरोबर सारासार विचार आणि सत्संग ही दोन्ही असली पाहिजेत. तात्पर्य असं आहे की माणूस कितीही अज्ञानी असो आणि आत्मस्वरूप कितीही निर्गुण असो, सगुणोपासना, सारासार विचार व सत्संगती या त्रयींच्या आधाराने तो आत्मज्ञानी होऊ शकतो, असा श्री समर्थांचा अगदी स्पष्ट अभिप्राय आहे. यानंतर पुढील समासाची सूचना श्री समर्थ आपल्याला देतात. या विषयाचा अधिक विस्तार आता पुरे.
संत संगती केल्याने हा विषय निश्चितपणे ध्यानात येतो. एरवी मनात गोंधळ उडून अनेक संशय निर्माण होतात. यावर शिष्याने असा आक्षेप घेतला की सृष्टी मिथ्या आहे हे मला बरोबर कळले, परंतु हे दृश्य विश्व जर मुळात नाहीच तर ते दिसते का? दृश्य प्रत्यक्ष दिसते म्हणून ते खरे वाटते. स्वामी, याला काय करावे ते आपण सांगा. याचे उत्तम समाधानकारक उत्तर पुढील समासामध्ये समर्थांनी दिले आहे, ते श्रोत्यांनी पुढे श्रवण करावे. याप्रमाणे ही दृश्यसृष्टी खरी नाही हे ध्यानात ठेवून सगुणाचे रक्षण करावे, सगुणोपासना करावी, अशी ही स्वानुभवाची खूण स्वानुभवी पुरुषच जाणतात. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सृष्टीकथन नाम समास सहावा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट, लाईक, शेअर करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.